नाही नाही, मला उलट्या नव्हत्या होत.
तिला काल. हा, नाही, यालाही नव्हतं झालं, पण तिला कसं.
ते खाण्यातच गेला असेल.
तिला मळमळ उलटी होती.
हा.
हम्म.
थोडंसं हमेशा
हा, असं लक्ष. हा,
पहिल्यांदा हमेशा होतो.
असं आहे का? आता नाही ना?
आता बॅगच नाही काही क्लिअर झाली.
आता काही सत्संग बंद झाला ते आता काही फक्त हे पाच सहा महिने झाले दुखणार.
दुखणार आता नाही, पण तसं तेव्हा नववी दहावी पर्यंत.
बंद झालं आणखी नाही. त्याच्या वैद्य नावाचा डॉक्टर होता, त्यांनी एकदा चेक केलं, लय औषध
असं आहे
चाव ताणता दिला.
का? असं आहे का?
अचानक पीळ पडला होता पोटात.
नाही, मग तुमचं थोडंसं जास्त झालं असं.
इकडून उठलो आणि एक चावत पडून
झालं सुरू.
तिळच पडला डायरेक्ट. डायरेक्ट असं वाकल्यालाच होतो मी, असं दवाखान्यात
ते लय अवघड, ते ऑपरेशन बी लागतं त्यात कधी कधी.
त्याच्या अगोदर काही काही कारणानं कसं काय
हा हा, असं आहे ना, नंतर हा. औषधाची
हम्म.
हा हा हा. तुम्ही इकडं थांबता, तिकडं थांबता?
नाही, इथेच बसू, त्यांना इथेच बसू दे.
हा, आपण आपण बसू बाहेर.
आपण सगळे बाहेर बसू.
मला वाटतं मग हायच येत आले, एकदा चेकअप करून घेऊ.
काही काय नाही, काय
खोकला बिकला द्यायला लागेल.
खोकला आहे, खोकला आहे बरं का.
नाही.
खोकला तो दोन तीन दिवसापासून सारखा आहे.
हा, मग आता आहे ना चार पाच दिवस.
परवा चांगलं तापण केलं.
हा, ताप बी आलती.
हलका का तसं काही नाही म्हणत.
परवा म्हणजे
कंबर नाही, कंबराचं समजा एक समोर आहे.
दौऱ्याच्या अगोदर, त्या दौरा करून आल्यावर काय
करून आले करून चौदाला आले ना तुम्ही.
हा, करून आलो. पण ते दौऱ्यात बी सारखा खोकला चालूच होता ना.
शोकलं डॉक्टरने गोळ्या औषध दिल्या.
हा,
ते रात्री पण राहिले.
पण खोकला नाही गेला.
खोकला बी कमी झाला.
आहेच आहे खोकला.
आहे थोडा
हा, ठीक आहे, हो तुमचं मग तिकडे करू.
चिकट पाण्याचा सारखा खोकला येत होता.
हा,
ते दोन तीन दिवस दौऱ्यात सारखा असा चिकट खोकला येत होता. गार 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 गार.
बसू द्या मग तिकडं आपण त्यांना एकदा परत चेक करू.
हम्म. हा, नंतर.
सगळं सगळं.